शंभरफुटी रोडवर दिवसाढवळ्या गोळीबार, तरुण गंभीर जखमी. धुळे शहरातील शंभरफुटी रोड परिसरात मंगळवारी 13 मे रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास दिवसाढवळ्या गोळीबाराची घटना घडली. जुन्या वादातून शाहरुख शाह बाबाशाह या तरुणावर गोळी झाडण्यात आली असून त्याच्या पायाला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर घडल्याने खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार दोन टोळक्यांमध्ये सुरू असलेल्या जुन्या वादातून ही घटना घडली. वाद मिटवण्याच्या प्रयत्नादरम्यान वाद उफाळून अचानक गोळीबार करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक सुरेशकुमार गुसर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळाची पाहणी केली असून शस्त्र व आरोपीचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विशेष पथके रवाना करण्यात आली असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली नव्हती.